नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर पिकाचं व्यवस्थापन आपल्याला काय करायचं जेणेकरून आपल्या तूर पिकाला भविष्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये फुलधारणा होईल. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं विद्राव्य खत घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये सर्वात जास्त स्फुरदाची मात्रा म्हणजे फॉस्फरस हे जास्त असलं पाहिजे. तर तुमच्याजवळ 12-61 पर्याय आहे, 13-40-13 आहे. ज्यांना शेवटी एकच फवारणी करायची त्यांनी 0-52-34 घेतलं तरी चालतं. कुठल्याही प्रकारचं स्फुरद घटक असलेला तुम्ही फवारणी जर तुरीला केली तर तुम्हाला सर्वात जास्त तुरीला फुलधारणा भेटून जाईल. सोबत तुम्ही 12% झिंक EDTA फॉर्ममधलं जरी फवारणी केली तरीसुद्धा तुमच्या तुरीला फुलधारणा ही जास्त प्रमाणात भेटेल. आता ज्यांची वाढ कमी आहे अशांसाठी बायोविटा टॉनिक भेटतं. बायोविटा 1 लिटरला 5 ml प्रमाणे वापरू शकतात. ज्यांची तूर पिवळी पडली आहे, पाण्याचा खूपच ताण झाला आहे, जास्त पाऊस काळामुळे मर रोग यायला लागला, अशांनी 19-19 विद्राव्य खत वापरा. सोबत तुम्ही एखादा चिलटेड मायक्रोन्यूट्रन घेतलं तरी सुद्धा चालतं, तुमची तुरीचा पिवळेपणा दूर होईल. आणि ज्यांना बुरशीजन्य मर रोगाचा प्रादुर्भावासाठी तुम्ही फवारणीद्वारे रोको वापरू शकता. रिडोमिल गोल्ड आहे, साप हे तुम्ही 2-3 बुरशीनाशक हारू या 2-4 बुरशीनाशक कुठले एक घेऊ शकता. अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.